नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. लवकरच साडेसतरा हजार police भरतीला सुरुवात होते, कारण ऑलरेडी शासनाने मंजुरी दिलेली आहे. आता मराठा समाजाला जे दहा टक्के आरक्षण मिळाले त्यानुसार प्रत्येक जिल्ह्याच्या बिंदू नामावलीमध्ये बदल करून जाहिरात प्रसिद्ध करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी ही भरती प्रक्रिया सुरू होईल असं सरकारने स्पष्टपणे सांगितलंय. जून जुलैमध्ये आधी आपलं ग्राउंड होईल आणि नंतर लेखी परीक्षा होणार आहे. आता ह्या भरती प्रक्रियेमधला सगळ्यात महत्त्वाचं पद आहे ते म्हणजे सशस्त्र पोलीस किंवा ज्याला आपण अगदी S R P F म्हणतो. ठीक आहे. आता ह्या सशस्त्र पोलीस दलाविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती घेऊया. हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला तुमच्या मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून मिळणार आहेत. आता सशस्त्र पोलीस दलामध्ये भरती होण्यासाठी, ठीक आहे ना, काय शैक्षणिक पात्रता लागते तर इयत्ता बारावी पास फक्त लागणार आहे किंवा समकक्ष. आणि वयोमर्यादा ओपनसाठी अठरा ते अठ्ठावीस वर्ष आहे. ओपन सोडून बाकी सगळ्यांना तीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर पुढे बघा, शारीरिक पात्रता काय लागते पुरुषांना, तर या ठिकाणी उंची जी आहे तुमची ती एकशे अडुसष्ट सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी. बघा, police कॉन्स्टेबल म्हणजे पोलीस शिपाईसाठी फॉर्म भरायचा आहे तर एकशे पासष्ट आणि सशस्त्र पोलीस दलामध्ये जायचंय तर एकशे अडुसष्ट सेंटीमीटर पेक्षा कमी हाईट चालणार नाही. छाती न फुगविता एकोणऐंशी सेंटीमीटर भरली पाहिजे आणि फुगवून ती किमान चौऱ्याऐंशी सेंटीमीटर पर्यंत भरली पाहिजे, लक्षात घ्या. त्यानंतर मग सगळ्यात आधी तुम्हाला द्यायचंय ग्राउंड, नंतर तुमची होणार लेखी परीक्षा. मग ग्राउंड मध्ये लक्षात घ्या, शंभर मार्काचं ग्राउंड आहे, लक्षात घ्या, जे की पोलीस शिपाईचं ग्राउंड हे पन्नास मार्काचं आहे, पण हे सशस्त्र पोलीस शिपाईचं ग्राउंड शंभर मार्कांचं आहे. यामध्ये पाच किलोमीटर धावायचं आहे त्याला पन्नास मार्क आहेत, शंभर मीटर धावायचं आहे त्याला पंचवीस मार्क आहेत आणि गोळा फेकायचा आहे त्याला पंचवीस मार्क आहेत. अशा पद्धतीनं शंभर मार्कांचं तुमचं ग्राउंड होणार आहे आधी, हे नीट लक्षात घ्या. त्यानंतर मग लेखी परीक्षा आहे. मग एक लक्षात घ्या, शारीरिक चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवणारे उमेदवारच लेखी परीक्षेला पात्र असतील, हे नीट लक्षात घ्या. म्हणजेच शंभर पैकी किमान तुम्हाला पन्नास मार्क ग्राउंडमध्ये मिळायलाच हवे तरच तुम्हाला लेखी परीक्षेला बोलवलं जाईल, हे नीट लक्षात घ्या. मग लेखी परीक्षा शंभर गुणांची असणार आहे, लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला नव्वद मिनिटांचा वेळ मिळणार आहे. मग लेखी परीक्षा ही जी आहे ही आपली वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपी स्वरूपाची, म्हणजेच एक प्रश्न चार पर्याय असणार आहे. मग नेमकं परीक्षेला काय असणार आहे, कोणते विषय असणार आहेत ते समजून घ्या. तर बघा, या ठिकाणी पंचवीस प्रश्न अंकगणित, पंचवीस प्रश्न सामान्य ज्ञान व चालू घडामोडी अर्थात ज्याला आपण जी के जी एस म्हणतो, पंचवीस प्रश्न बुद्धिमापन चाचणीचे आणि पंचवीस प्रश्न मराठी व्याकरणाचे. अशा पद्धतीनं हे जे आहे इथे शंभर प्रश्न आहेत आणि शंभर मार्कांसाठी हा पेपर सोडवायला तुम्हाला मिळणार आहे नव्वद मिनिटांचा वेळ. ठीक आहे. मग आता सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. आता इथे बघा काय म्हटलंय, उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य आहे. आता ऍक्च्युली हे वाचण्याची पण आवश्यकता नाही, खरं तर मेरिटमध्ये येण्यासाठी तुम्हाला माहिती आहे की कमीत कमी ऐंशी पंच्याऐंशी प्रश्नांपर्यंत तुम्हाला जायचं आहे शंभर पैकी. पण त्यांनी एक नियम दिलाय की गुणवत्ता यादीमध्ये नाव यावं असं वाटत असेल तर किमान चाळीस टक्के मार्क पडणं गरजेचं आहे, म्हणजे शंभर पैकी चाळीस मार्क मिळणं गरजेचं आहे, ते सगळ्यांना मिळतात जवळपास. ठीक आहे, चला पुढे. मग आता हा फॉर्म भरताना आपल्याला M S C I T certificate लगेच लागणार आहे का? तर बघा, हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार एम एस सी I टीचं सर्टिफिकेट हे लगेच आपल्याकडे नसेल तरी चालणार आहे. तुमची नियुक्ती झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत M S C I T submit केलं तरी चालणार आहे. ड्रायव्हिंग लायसन्सच्या बाबतीत हाच नियम आहे. तो फक्त जर तुम्ही चालक म्हणून फॉर्म भरणार असाल तर मात्र ड्रायव्हिंग लायसन्स लगेच लागणार आहे, पण आता या पदासाठी मात्र ड्रायव्हिंग लायसन्स पण नंतर आपण सबमिट केलं तरी चालणार आहे, लक्षात घ्या. आता पुढे विद्यार्थी मित्रांनो, पुढे काय होतं? मग पुढे आपलं होतं मेडिकल. मेडिकलमध्ये पण डोळे तपासणी होते, कान तपासणी होते, आपला ब्लड प्रेशर तपासतात, रंगांधळेपणा तपासतात, आपली युरिन टेस्ट होते, ब्लड टेस्ट होते, फ्लॅट फूट टेस्ट होते, त्यानंतर नॉकनी टेस्ट होते आणि इतर सामान्य चाचण्या. आता एक गोष्ट नीट लक्षात घ्या, या मेडिकलला फारसं घाबरायचं नाही. ज्या पद्धतीने आर्मीचं मेडिकल खूप स्ट्रिक्टली होतं तसं पोलीस भरतीचं मेडिकल होत नाही. सर्वसामान्यपणे हे मेडिकल होतं आणि जवळपास या मेडिकलमध्ये सगळेच मुलं पात्र होतात. फार गंभीर प्रॉब्लेम असेल तर मात्र अपात्र होतात, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला आता कागदपत्र कोणते लागणार आहेत? तर अर्थात दहावी बारावीचं मार्कशीट लागेल, डोमासाईल सर्टिफिकेट लागणार आहे, कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट लागणार आहे, M S C I T असेल तर ठीक, नाही तर दोन वर्षांनी सबमिट केलं तरी चालणार आहे. हे बेसिक डॉक्युमेंट आहे, हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नॉन क्रिमिलियर मात्र व्हॅलिड नॉन क्रिमिलियर लागते, लक्षात घ्या. एकतीस मार्चच्या पूर्वी जर जाहिरात येणार आहे तर मग आता जे सध्या व्हॅलिड नॉन क्रिमिलियर आहे ते मात्र तुम्हाला लागेल, हे नीट लक्षात घ्या. पोलीस भरतीमध्ये तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन व्हावं या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही दोन पुस्तकं आहेत जी ज्याचा हजारो विद्यार्थ्यांना फायदा झालाय. एक आहे पोलीस भरतीचं स्पेशल वन लाईनरचं पुस्तक आणि दुसरं आहे पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा. याच्यामध्ये तुम्हाला अभ्यास कसा करावा याच्या ट्रिक्स आहेतच, पण मागच्या सर्व प्रश्नपत्रिकेचा देखील समावेश आहे, त्याच्या उत्तरांचं स्पष्टीकरणच या ठोकळ्यामध्ये दिलेलं आहे, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं हे दोन्ही पुस्तकं तुम्हाला सध्या डिस्काउंट ऑफरमध्ये मिळतील. पोलीस भरतीच्या योग्य गायडन्ससाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक आपली ऑनलाईन बॅच आहे. ह्या बॅचचाही तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच तुम्हाला जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी इग्नाइट अकॅडमीचे हे यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम पेज फॉलो करायचं आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.